नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आता मुक्ताला नेमकाच आशूचा कॉल आलेला असतो आणि तो सागर पाहतो आणि मुक्ताच्या हातामध्ये फोन देत म्हणतो की आता लोकांना सांगत बसू नका आपल्या घरात काय चाललंय ते. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते की हां बोल ना आशू, काय झालंय? आशू म्हणतो तिकडे सगळं ठीक आहे ना, म्हणजे नॉर्मल आहे ना आता तुमच्या घरातला वाद? आता सागर इकडे असल्यामुळे मुक्ताला काही बोलता येत नसतं. मुक्ता म्हणते हो मी टेस्टसाठीच हॉस्पिटलमध्ये आली आहे, तेव्हा आता रिपोर्ट अजून आलेले नाही आहेत, आले की मी तुला कळवते, तेव्हा माझी काही मदत हवी आहे का मुक्ता तुला? मुक्ता म्हणते नाही, तसं वाटलं तर मी तुला कॉल करेल, असं म्हणून आता फोन ठेवते. तर इकडे आरतीला मुक्ता धीर देत म्हणत असते की अगं आरती काळजी करू नकोस, मी आहे, आता रिपोर्ट आल्यावर सगळं सर्व सत्य समोर येणार आहे, तेव्हा तू आता फक्त तुझी आणि तुझ्या बाळाची काळजी घे. इकडे लकी मनात म्हणत असतो की आता रिपोर्ट आला तर माझं काही खरं नाही, काल नुसतं दारू पिलं तर दादाने मला घरातून बाहेर हकललं, आता उद्या माहिती नाही आता दादा माझ्यावर काय शिक्षा करणार आहे. तेव्हा सागर उठतो आणि लकीला धीर देत असतो की काळजी करू नकोस, तुझी चुकी नाही आहे ना, म्हणजे रिपोर्ट निगेटिव्ह असणार, तेव्हा मुक्ताला काय उत्तर द्यायचं हे मी ठरवलं आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस. तेव्हा भावाची बाजू घेत सागर हा लकीला सपोर्ट करत आहे. तर इकडे आरती खूप रडत असते, तर लगेच मुक्ता तिला जवळ घेत म्हणते की मी आहे, तुला न्याय मिळवून द्यायला, घाबरू नकोस. आता इंद्रा हॉलमधून चालत असताना तिचा पाय लचकतो आणि ती एकदमच ओरडून उठते. तिच्या आवाजाने लगेच तिथे मुक्ता येते. मुक्ता म्हणते मम्मी काय झालं तुम्हाला, दु-, दुखतंय का? अगं पोरी माझा पाय लचकला, तुला काय पडलंय, तू जा बरं इथून, माझं डोकं नको खाऊस. असा मुक्ताचा काही राग धरलेला आहे इंद्राने, त्यामुळेच आता इंद्रा म्हणते की तुझी काही गरज नाही आहे मला, माझं मी बघून घेईल. तेव्हा आता हो मम्मी तुमचा पाय लचकलाय, तुम्हाला किती लागलंय, थांबा ना जरा मला बघू तर द्या. लगेच आता मुक्ता, अ, गरम असं कोमट तेल करून आणते आणि म्हणते की मम्मी मी कोमट तेल आणले तुमच्या पायाला लावते. तरी म्हणत असते काय गं पोरी, माझी सेवा याच्यासाठी करते ना की मी तुझ्या दया तुझ्यावर दया दाखवेल, माझ्या लकीचं नाव तर तू बदनाम केलंस आणि आता काय बाकी आहे, हे बघ मला तुझ्याशी बोलायची बिलकुल इच्छा नाही आहे, माझ्या पायाचं मी बघून घेईल, सोड माझ्या पायाला हात नाही लावायचा तू. तरी मम्मी अहो मुलगी समजून तुम्ही माझ्या दोन चापटा मारा, पण मला तुमचा त्रास बघवत नाही, त्यामुळे मला तुमच्या पायाची मालिश करू देत ना. पण नेमकं आता ते तेल आणताना मुक्ताकडून थोडंसं असं सांडलेलं असतं लादीवरती आणि इकडे आता इंद्राच्या आवाजाने सागरसुद्धा तिथे येतो. सागर म्हणतो काय झालं आई पायाला? मग आता इंद्रा सांगते की माझा पाय लचकला, तेव्हा दुखतंय का म्हणून आता सागरसुद्धा खाली बसतो आणि मुक्ताचा हात सरकतच लगेच म्हणतो की काय झालं, दुखतंय का आई, थांब मी जरा दाबून देतो तुझा पाय. आता त्याच तेलाने सागरसुद्धा मसाज करायला लागतो इंद्राच्या पायाची. लगेच आता तो मुक्ताला म्हणतो की, अ, तुम्ही राहू द्या, मी आहे ना. त्यालासुद्धा आता मुक्ताचा खूप राग आलेला असतो आणि तो ते राग दाखवत असतो. तरी मुक्ता म्हणते हो मला माझं काम करू द्या, मला आईंचा त्रास सहन होत नाही आहे, तेव्हा मी काही नाही तेलच लावत आहे ना. मग आता सागर आणि मुक्ता दोघंही इंद्राच्या पायाला तेल लावत असतात. आता इंद्रा म्हणत असते की तू सरक ना मुक्ता, मी तुला नाही सांगितलंय ना. सागरसुद्धा म्हणतो की तुम्ही उठा, मी आलोय ना, आता मी लावतोय माझ्या आईला तेल, तुम्ही सरका, बिलकुल हात लावायचा नाही माझ्या आईच्या पायाला, असं रागानेच म्हणतो. म्हणून आता मुक्ता उठते आणि किचनमध्ये जात असताना तिचा पाय घसरतो, कारण तिच्याकडून तेल सांडलेलं असतं. आता पाय घसरल्यामुळे ती एकदमच खाली पडते आणि नेमकी सागरच्या अंगावरती पडते. आता सागर आणि मुक्ताला एकत्र पाहून ते दोघं एकमेकांकडेच पाहायला लागतात मात्र इंद्रा इकडे म्हणते की बघा आता मला काय त्रास होतोय ते राहिलं बाजूला आणि तुम्हाला जिथे तिथे हे चाळे सुचतात वाटतं. कारण इंद्राला पाय दुखत असल्यामुळे खूप राग आलेला असतो आणि त्यात सागर आणि मुक्ताला एकत्र पाहून तिला खूप राग आलेला असतो. तर आता पुढे सागर हा मुक्ताकडे पाहायला लागतो. इथे आता थोडा वेळ टायटल सॉन्ग प्ले झालेला आहे आणि ते दोघे आता उठून एकदम पुन्हा रागाने पाहायला लागतात. दुसरीकडे आता लकीचे रिपोर्ट द्यायला एक माणूस दवाखान्यामधून घरी आलेला असतो. तो सागरच्या हातामध्ये लकीचे रिपोर्ट देतो आणि निघून जातो. तेव्हा आता सागर ते रिपोर्ट आतमध्ये घेऊन येतो आणि सर्वांसमोर म्हणतो की लकीचे रिपोर्ट आलेत. आता सर्वजण एकदमच स्तब्ध होतात आणि लगेच सागरला विचारू लागतात की अरे वाच ना मग रिपोर्ट काय आहे. तेव्हा इंद्रा म्हणते की माझ्या पोराला बदनाम तर नाही ना करत आहे कोणी. आणि तिला खूप म्हणते की मला माझ्या लकीची खूप काळजी वाटते. तेव्हा आता सागर म्हणतो की आधी लकीला बोलवा. इकडे स्वातीसुद्धा घाबरायला लागते की दादा रिपोर्ट काही येऊ दे, आपल्या लकीला काही करू नकोस. इंद्रा म्हणते बाबा ग जवान पोरगा आहे, काही वाईट साईड करू नको, त्याचे रिपोर्ट कसे असू दे, आपण त्याला शांतपणे समजवू. आता सागर म्हणतो की हे बघ लकी, तुझे रिपोर्ट आले आणि हे रिपोर्ट तू स्वतःच उघड. म्हणून आता लकीच्या हातामध्ये तो कागद दिल्यावर लकी खूपच घाबरत असतो आणि मनातल्या मनात म्हणतो की आता काही खरं नाही माझं, हे रिपोर्ट मीच वाचायचे आहे का, आणि जर पॉझिटिव्ह आले तर माझं आता घरातून जाणं नक्की आहे. तेव्हा आता रिपोर्ट हे लकीच्या हातामध्ये दिले जातात आणि तो ओपन करून वाचतो तर रिपोर्ट निगेटिव्ह. सागरने ते रिपोर्ट अगोदरच वाचलेले असतात म्हणून तो सागर लकीला म्हणतो की रिपोर्ट निगेटिव्ह. आता सावनी खूप खुश होते कारण ती म्हणते की बघ आता तर लकीला हाताशी धरून मी कसं बदनाम करते मुक्ताला. मुक्ताला इकडे धक्काच बसतो. तर इंद्रा म्हणते की देवी आई पावलीस ग, बघ माझं पोरगं बघितलंस मुक्ता, माझ्या मुलाची काही चुकी नाही आहे आणि तू त्या परक्या पोरीवर विश्वास ठेवून तुझा धीर असून सुद्धा त्याला बदनाम करायला निघाली होतीस ना, घे रिपोर्ट बघ. आता सागर लगेच ते रिपोर्ट मुक्ताच्या हातामध्ये देतो आणि मग आता इकडे इंद्राला जागा मिळते. इंद्राची बडबड चालू असते की तुझ्या धीराला बदनाम करायचं होतं तुला, काय झालं, आलं ना सत्य समोर, आता तरी झाले का समाधान, तुला खात्री वाटली ना? तेव्हा आता लकी म्हणतो की हे रिपोर्ट निगेटिव्ह कसे आले, काय झालंय? पण मग आता सावनी इकडे पॉ जे ओरिजिनल रिपोर्ट असतात ते सावनीने जाळून दुसरा जुना एखादा रिपोर्ट उचलून आणलेला असतो हॉस्पिटलमधून. तेव्हा आता ती म्हणते की अरे वा, आता तर खूप मजा येणार आहे, आता मी सागरला पिन लावणार मुक्ताबद्दल आणि आता एक एक प्लॅन करून मुक्ताची बदनामी करणार. तेव्हा आता मुक्ता म्हणते की हे रिपोर्ट निगेटिव्ह येतील असं माझा तरी विश्वास नाही आहे. तेव्हा आता सागर म्हणतो म्हणजे तुम्हाला अजूनही काय म्हणायचं आहे, माझा भाऊच दोषी आहे असं का? मुक्ता म्हणते मला तसं म्हणायचं नाही आहे, पण अहो आरती तशी मुलगी नाही आहे, ती का असं खोटं बोलेल माझ्याबरोबर? तेव्हा आता तुम्ही आरतीचीच बाजू घेणार आहात का, तुम्हाला आपल्या घरामध्ये अजून वाद घालून घ्यायचा आहे का, असं सागर तिला प्रश्न विचारत असतो. तर स्वाती म्हणते की माझ्या भावाची काही चुकी नाही आहे वहिनी, तुम्ही पुन्हा आता तोच विषय काढू नका. तेव्हा इंद्रा म्हणते बघा आता रिपोर्ट समोर असून देखील हिचा विश्वास नाही, आता काय करायचं ठरवलेस तू मुक्ता? तेव्हा सावनी इकडे म्हणत असते की आता बसा बोंबलत, खरे रिपोर्ट तर गेले, जाळून टाकलेले आहे मी, असं मनातच म्हणते.
तेव्हा आता सागरला मुक्ता म्हणत असते की अहो माझ्यावर विश्वास ठेवा, मला खरं कोण खोटं कोण हे सिद्ध करायचं होतं म्हणून मी ही डी एन ए टेस्ट करायला लावली होती, पण मला अजूनही काहीतरी गडबड वाटते. इंद्रा म्हणते खबरदार सुनबाई, आता पुढे जर काही प्लॅन करशील तर सत्य समोर आले आणि हा विषय आता इथेच बंद कर, माझ्या मुलाचा आता विचार करावा लागेल तुला. लगेच आता मुक्ता म्हणते की सागरही चिडलेला असतो मुक्तावरती. तो म्हणतो की हे बघा, तुम्ही त्या मुलीला कामावरून काढणार आहात की नाही, आज जा आणि त्या पोरीला कामावरून काढा, तिने हे सगळं पैशांसाठी केले, माझ्या लकीला तिने पैशांमुळेच बदनाम करायचं ठरवलेलं दिसतंय आणि ह्या मुली अशाच असतात बदनाम करण्यासाठीच, तिला लवकर कामावरून काढा, नाहीतर मी आत्ताच वकिलाला फोन करून त्यालाही आता इन्फॉर्म करतो आणि आरतीला चांगली शिक्षा द्यायला लावतो. तेव्हा लकी म्हणतो अरे दादा सोड ना, कशाला कोणाला शिक्षा द्यायची, आता रिपोर्ट आले ना निगेटिव्ह, कळालं ना आता सर्वांना माझं खरं, तेव्हा आता त्या पोरीशी काही घेणं देणं नाही आपल्याला, तो विषय इथेच बंद करा. मात्र इथे मुक्ता विचार करत असते की हे शक्यच नाही आहे की हे रिपोर्ट निगेटिव्ह, आता मी काय करू, मी तर खूप गोंधळलेले आहे, कारण सर्वजण मुक्ताला दोष देत असतात, पण मुक्ता इकडे म्हणते की मला कितीही ओरडा बोला पण मी आरतीवर माझा खूप विश्वास आहे, मी याचं सत्य शोधण्यासाठी अजून एक प्रयत्न करणार. तेव्हा सागर, मी त्या दिवशी असं म्हणाली होती की हे रिपोर्ट जर निगेटिव्ह आले तर मला मी लकीची माफी मागेल, पण मला एक दिवस हवा आहे, कारण मला विचार करायचा आहे आणि अजून एक गोष्ट शोधून काढायची, तेव्हा मी आज त्याची माफी मागणार नाही असं म्हणून आता सागर रागानेच ऑफिसमध्ये निघून जातो. तर इकडे सावनी म्हणत असते, मुक्ता मस्त चाललंय ना तुझं, अगं एक दिव एक दिवस असा होता ना की सागरने मला धक्के मारून बाहेर काढलं होतं, तेही तुझ्यामुळे, आणि आता वेळ आली की तुझीच माणसं तुला आता बदनाम करणार आणि ह्या घरातून हकलणार. इकडे आता खूप टेन्शन आलं असतं मुक्ताला, कारण तिला कोणीही समजून घेत नाहीयेच. सर्वजण आता का आपापल्या कामाला निघून जातात, मात्र मुक्ताच्या डोक्यामध्ये तोच गोंधळ असतो की ह्या रिपोर्टमध्ये कोणी चेंज केला आहे, काय झालं आहे, हा रिपोर्ट खरा असेल असं तिला वाटत नसतं, कारण आरती मला का खोटं बोलेल, आरती माझ्याशी खोटं नाही बोलणार, मला नक्कीच आता शोध घ्यावा लागेल की हे रिपोर्ट जिथून कुठून आले तिथे मला तपास करावाच लागेल. आणि ती आता सागरसमोर असंही म्हटलेली असते की सागर मला एक दिवस हवा आहे आणि ह्या रिपोर्टबद्दल मला थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तेव्हा इकडे सावनी म्हणत असते की बिचारी मुक्ता पडली पुन्हा एकटीच, आता सर्व हातात आहे माझ्या, पुढे काय प्लॅन करायचा ते. मुक्ता आता पुन्हा तो रिपोर्ट घेऊन आरतीला दाखवते आणि आरतीला धक्काच बसतो की हे काय, म्हणजे मीच खोटी ठरली ना, मी चुकीची नाही आहे मॅडम, प्लीज मला समजून घ्या, हे बाळ लकीचंच आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. मुक्ता म्हणते माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण हे रिपोर्ट तर हेच सांगते की लकी निर्दोष आहे, तेव्हा आता आपल्याला काहीतरी करावंच लागेल, पण तू घाबरू नकोस, मी हा रिपोर्टचा नक्की शोध घेणार आहे, तेव्हा तू काळजी करू नकोस, फक्त तुझी ता तब्येत सांभाळ. आता मुक्ता ते रिपोर्ट हातामध्ये घेते तर तिला त्याच्यावरची एक्सपायरी डेट दिसते. तर म्हणते अरे बापरे, असं कसं होऊ शकतं टेक्निकलकडून, असा प्रॉब्लेम तर होणं अशक्य आहे, कारण ह्या रिपोर्टमध्ये चुकीची डेट आहे, पण हे प्रिंट मिस्टेक नाही आहे, हे नक्कीच कोणीतरी रिपोर्ट बदललेले दिसत आहेत. तितक्यात आता आशूचा कॉल येतो की मुक्ता झाले का अपडेट्स आले का काही रिपोर्टचे? मुक्ता म्हणते हो आले, लकी निर्दोष आहे, त्या रिपोर्टमध्ये लकीची टेस्ट निगेटिव्ह आली आहे. पण आशू म्हणतो की असं कसं होऊ शकतं? तेव्हा मुक्ता म्हणते की आशू मला कळत नाही आहे, ह्या रिपोर्टमध्ये काहीतरी गडबड वाटते, असं कसं होऊ शकतं, आरती ही माझ्या खूप क्लोज आहे, ती माझ्याशी खोटं नाही बोलणार, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा आशू म्हणतो की तुला माझी मदत काही हवी असेल तर येऊ का तिकडे? मुक्ता म्हणते नाही नको येऊ, मला शोध घ्यावाच लागेल ह्या गोष्टीचा, मीच तुला रिपोर्ट बद्दल थोड्याच वेळात इन्फॉर्म करते, तेव्हा आता मी फोन ठेवते. आता तरी फोन ठेवल्यावरती मुक्ताच्या मनात हे चाललेलं असते की हा रिपोर्ट एक्सपायर झालेला आहे, तेव्हा मला हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल. पण तिला ती गोष्ट आठवत असते की जर आरती मला फसवते, माझ्याशी खोटं बोलते, तर त्या दिवशी सुसाईड करायला का निघाली होती ही? आणि सागरचं बोलणं तिला आठवत असतं की सागरने लकीला कसा सपोर्ट केला आणि त्याच्यासमोर त्याला सांगून टाकलं की हे रिपोर्ट निगेटिव्ह आहे, तेव्हा तू काळजी करू नकोस. आता मला शिक्षा द्यायचं ठरवलं आहे ना सागरने, पण त्या अगोदर मी हॉस्पिटलमध्ये नक्कीच जाऊन येईल. त्या एक्सपायरी डेटमुळे आता मुक्ता खूप घाबरलेली असते की हा काय प्रकार आहे, नक्कीच याच्यामध्ये कोणीतरी सामील आहे. ती हॉस्पिटलच्या नंबरवरती कॉल करते तर तिकडनं सिस्टर म्हणते की डॉक्टर गावी गेलेले आहे, त्यांची आणि तुमची भेट नाही होऊ शकत. आता मुक्ताला मात्र खूप टेन्शन येतं, तरीही मुक्ता तिला गडबड वाटते की ही सिस्टर अशी उडवाउडवीची उत्तरं का देत आहे, म्हणून ती सरळ आता गेली आहे हॉस्पिटलमध्ये. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये मुक्ता ते रिपोर्ट घेऊन घरी आलेली आहे. ती सर्वांसमोर म्हणते की हे घ्या लकीचा खरा रिपोर्ट. सागर तो वाचतो तर त्याच्यामध्ये D N A test positive आहे लकीची. आता लकीला धक्काच बसतो. तर मुक्ता म्हणते की कळालं का आता? तरी सागर म्हणतो की आता हा कोणता रिपोर्ट आणलाय, चाललंय काय तुमचं? आता मुक्ता डॉक्टरांना आवाज देते आणि म्हणते की हे बघा डॉक्टर, ह्याच डॉक्टरांनी लकीची डी एन ए टेस्ट केलेली होती, तेव्हा आता तुम्ही त्यांच्याशीच बोला. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हो, लकीची टेस्ट केलेला खरा रिपोर्ट तुमच्यासमोर आहे, तुमच्या हातात. तेव्हा आता लकीला सर्वजण ठरवतायत दोषी. पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.